शांत आणि सुखी झोप लागू देणार नाही फक्त दोघांना झोप लागते शांतपणे आणि पुढल्या काही काळामध्ये नाहीतर जिथे केजरीवाल गेले जिथे हेमंत सोरेन गेले ज्या तुरुंगात आम्हाला ठेवलं त्या तुरुंगात तुम्हाला शांत झोप लागेल जे आम्ही तुम्हाला गॅरंटी देतो शेतकऱ्यांचा प्रश्न कष्टकऱ्यांच्या प्रश्नावरती मग पासून आपण बोलतो आहोत पवार साहेब बोलतील सुप्रिया ताई बोलल्या हा तरुण कार्यकर्ता गळ्यामध्ये कांद्याचं माळ आणि दुधाच राहुल आम्ही रेड्याचंही दूध काढू शकतो लक्षात घ्या भाऊ आहे कांद्याला भाव नाही दुधाला भाव नाही काहीच भाव नाही भाव कोणाला भाव गद्दार आमदारालाय भाव गद्दार खासदारालाय पन्नास पन्नास कोटी शंभर शंभर कोटी भाव आहे आणि आमच्या कांद्याला भाव नाही आमच्या कष्टकऱ्याच्या मालाला भाव नाही मोदींनी काय सांगितलं होतं दोन हजार चौदा साली नाही तो खातोच आहे <laughs> मोदींनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांचं उत्पन्न आम्ही डबल करू दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदी म्हणत होते कि किसानों की आमदनी मी डबल कर दूंगा मी असं म्हणतो आम्हाला ते अच्छे दिन नको आहेत दोन हजार चौदाच्या आधीचे अच्छे दिन आम्हाला परत द्या तुमच्या अच्छे दिन आम्हाला नको आहे आणि त्यासाठी ही लढाई मित्रांनो या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी मजबूती पुढे चाललेली कोणाला वाटत असेल मग शिवसेनेतल्या असतील काँग्रेस पक्षातल्या असतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या असतील की आम्ही गेल्यामुळे यांचा प्रवास थांबला राजकारण थांबलं सगळं काही अडलं असं नाहीये अजित पवार गेल्यामुळे झाडाचं पाणी हललं नाही एकनाथ शिंदे गेल्यामुळे शिवसेना अधिक मजबूत झाली आणि अशोक चव्हाण गेल्यामुळे आदर्श टॉवर क्या खाली आला नाही तो <laughs> आणि प्रभू श्रीरामाचं मंदिर जे शिवसेनेमुळे निर्माण झालं अयोध्येत त्याची प्राण प्रतिष्ठा नरेंद्र मोदीने केली तिकडे जाऊन तो राम काय तुम्हाला मत देणार नाही अशा प्रकारचं वातावरण या देशामध्ये मितक सांगेल या विश्वात रामकृष्णही आले गेले तयाविना जगना अडले कोणी सदोदित सुतक धरले मग काय अटकले माझिवाय हे अजित पवारांनी सांगा कोणीत तुमच्याशिवाय हा ही बारामती आणलेली नाही हा महाराष्ट्र आणलेला नाही पण या पुढे जे सोडून गेले महाविकास आघाडीतून त्यांच्या जीवनामध्ये आणि त्यांच्या राजकारणामध्ये ही जनता अडथळे आणल्याशिवाय राहणार नाही तेव्हा एक निर्णय आपण घेतला पाहिजे रोहित जे गेले ते गेले त्यांच्याशिवाय आपण पुढे निघालेलो आहोत त्यांच्याशिवाय ही जनता आपल्या पाठीशी आहे आणि या जनतेला आता आपल्याला पुन्हा फसवायचं नाही शेतकऱ्यांचे संपूर्ण जबाबदारी महाविकास आघाडी असताना घेतली आज या देशाला कृषी मंत्री तो माहीत नाही आज लोकांना वाटत पवार साहेबच कृषी मंत्री आहेत राज्याचे देशाला कृषी मंत्री आहे का आज मला अजूनही आठवत आहे त्या काळामध्ये पवार साहेबांनी एकाहत्तर हजार कोटीच कर्ज पवार साहेबांनी कृषी मंत्री असताना माफ केलं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले महाविकास आघाडीच्या सरकारनं दोन लाखाचे कर्ज माफी केले होते हे शेतकऱ्याला विसरता येणार नाही या बारामतीमध्ये ही लढाई जी आपण करतो हो। आहोत मगाशी म्हणालो ही महाराष्ट्राच्या अस्मितेची लढाई एकेकाळी आम्ही सांगत होतो सेनापती बापटाने सांगितलं होत महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले मराठा विना राष्ट्र गाडानं चाले खरा पराधीनतेचा महाराष्ट्र आधार या भारताचा या भारताचा आधार या मध्ये शरद पवार साहेबांच्या रूपाने कायम आहे म्हणून हा महाराष्ट्र आणि या देश आज अभिमानानं महाराष्ट्राची ओळख सांगतोय ही ओळख आपण ठेवली पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जागा महाविकास आघाडी जिंकेल अठ्ठेचाळीस पण या सगळ्यात पहिला क्रमांकावर बारामती आणि असायलाच पाहिजे आणि असेल अशा मी शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब मनपूर्वक धन्यवाद यानंतर देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे सन्मान महारुद्रजी पाटील एडु, तेजसिंह पाटील अमोल अमोलजी सागर बाबा मिसाळ यांना विनंती करतोय देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्यांचे कर्जमाफी माफ करणारे शेतकऱ्यांचा जाणता राजा माजी केंद्रीय कृषी मंत्री सन्मान्य शरदचंद्रजी पवार साहेब यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे शेतकऱ्यांचा असून शेतकऱ्यांशी प्रतिमा देऊन आदरणीय साहेबांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे यानंतर देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आपल्याला मार्गदर्शन करतायत खर तर वास्ताच हा पैलवानाला सगळे डाव शिकतो शिकवतो पण एक डाव कायम राखून ठेवतो तो डाव म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या साठी अगत त्यानं काँग्रेस पक्षाचे नेते बाबासाहेब थोरात यांचा વિચાર ર શિવસેને સંજય રાઉત આપણે ઉમેદવાર સુખ્યાતા સુ સંજય દત્તા કવિદાસ પવાર કવિ પવાર જગન્નાથ શેવાએ સેસેના ચૌધર યાઠિકાણી उपस्थित असलेले वेगवेगळ्या पक्षांचे नेते विशेषतः काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आप शिवसेना आणि अन्य सगळ्या विविध राजकीय पक्षाचे नेते आणि हजारांच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सगळे इंदाफूर बाहेर या व्यासपीठावर अनेक जमणी आलो अनेक जण तुमच्याशी बोललो आज एक वेगळी स्थिती देशात आहे हा देश देशाचा कारभार राज्य राज्याचा कारभार कुणाच्या हातामध्ये राहावा हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे भारतीय जनता पार्टी यांच्या हातामध्ये देशाची दे सत्ता आहे लोकशाहीमध्ये सत्ता मिळणं आणि ती सत्ता लोकांच्यासाठी वापरणं त्याच्यामध्ये काही गैरवाजी नाही पण सत्तेचा वापर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तुम्हाला मला सगळ्यांना घटनेच्या आधारानं मूलभूत अधिकार दिला त्या संविधानावर आणि तुमच्या अधिकारावर हमला व्हायची शक्यता असली तर त्यासाठी सामान्य माणसांनी अत्यंत जागृत हे राहण्याची आवश्यकता आहे तीन आठवड्याच्या भाऊ कर्नाटकामध्ये एक भाजपचे खासदार आहेत केंद्र सरकारमध्ये राज्यमंत्री होते आणि त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की आम्हाला घटना वाचायची

त्यासाठी ताकद पाहिजे त्यासाठी हुदेसा नंबर पाहिजे आणि ते काम तुम्ही करावं हा आज भाजपचा एक मंत्री सांगतो आणि हाच धोका आज या देशाच्या समोर आहे आणि म्हणून ही निवडणूक अत्यंत महत्वाची आपण बघितलं अनेक अनेक गोष्टी अनेक आश्वासनं या सरकारने आपल्या सगळ्यांना दिली त्याची अंमलबजावणी केली नाही इंदापूर तालुका शांत विचारानं एकत्रित करणानं समाजकरण करणारा हा तालुका आहे मला आठवत आहे छप्पन वर्षाच्या पूर्वी मी महाराष्ट्राच्या विधानसभेत पहिल्यांदा निवडून आलो आणि माझ्या यादी दहा वर्ष शंकरराव भाऊ इथं निवडून येत होते एकोणीसशे बावन्न सालापासून आणि दोघे भरावर आमदार झालो नंतर आम्ही दोघे भर मंत्री झालो आणि हे इंदा फोरने आंबांची कोली की सत्ता कधी डोक्यात जाऊन द्यायची नाही शंकरराव भाऊने के के राजकारण केलं पण हवेच कधी ते राहिले नाहीत सत्ता कधी डोक्यात आलो नाही नम्रता कधी शोधली नाही स्वच्छ करणार कधी शोधला नाही आणि त्यामुळं साहजिकच त्यांचं आठवण त्यांचं स्मरण आजही तोरण मला सगळ्यांना होतं

निरा उजवानी जावा करावा त्याची मदत अफे होते आणि या सगळ्या गोष्टीच्यामुळं या भागामध्ये काही मर्यादित जिराज भाग शोधा तर मागास भागाचं क्षेत्र भागा हे हे दिवसंदेश वाटतं आणि त्यामुळे साहजिकच उत्पन्न वाटतं उत्पन्न वाजून दुसरं चालत नाही त्याला जास्त किंमत मिळाली पाहिजे अर्थात शिवसेनेच्या नेत्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की प्रधानमंत्र्यांनी सांगितलं होतं की सोळा वर्षाच्या अंदाजपत्रकामध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न दोन हजार बावीसपर्यंत आज चोवीस दुप्पट करण्याचं आश्वासन देईल काही घडलं का तुमचं उत्पन्न दुखद झालं काही दिसत नाही दोन हजार चोवीस आहे बावीसला होणार होत चोवीसाला तुमचं उत्पन्न वाढलेलं नाही यावेळी अनेक निकाल घेतले जसा उल्लेख त्यांनी केला कांदा निर्यात बंदी एकदम निर्यात बंदी कांद्याचे भाव गदगदले कांदा उत्पादक रस्त्यावर आला त्याला तो कापूस उत्पादन करणारा शेतकरी तोही हवाल झाला आणि या प्रकारला त्याची काळजीची चिंता नाही माझ्याकडे जाला शेती खात्याचं काम म्हणतो आणि आम्ही कांदा हा प्रदेशातची काळजी घेतली आणि त्याचा परिणाम इथे कांद्याचे भाव वाढले आणि कांद्याचे भाव जेव्हा वाढले तेव्हा फार्लिटमध्ये मी बघितलं इथं उत्पादक गळ्यात कांद्याच्या माळा घालतोय तिथं भाजीव गळ्यात कांद्याच्या माळा घालू लागले फार्जलमध्ये आणि घोषणा खातायला लागले सरस हौस हो に見えした私たちは、のかのの見の私たちはここで、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、にたちは、私たちは、私たちは、私たちは、私たち i 私たちは、私たちの私たには、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私 आणि कधीतरी भाव निघतो कधीतरी भाव त्याला मिळतो ही स्थिती असताना त्याचा लाभ शेतकरी घेत असेल तर कांद्याचे भाव खाली आणा तुम्ही म्हणता मी शेती मंत्री आहे तोपर्यंत कांद्याचे भाव खाली येऊन देणार नाही तुम्ही काही करा तुम्ही घरात कांद्याच्या माला घाला ज्याच्या कवल्याच्या माळा आमचं धोरण बदलणार नाही आणि त्याचं कारण काळे आईची सेवा करणारा हा इमानदार शेतकरी त्याचा संसार शिकवायचा असेल तर त्याच्या घामाची किंमत ही त्याला द्यायलाच पाहिजे आणि ती दिल्यास गट्यंत नाही आजचं सरकार त्याबद्दलचा विचार करत नाही साखर आपण बनवतो देशाची गरज भागून जादा साखर पाहि परदेशात साठवतो परदेशात साठवल्यामुळं दोन पैसे जादा मिळतात आणि त्यामुळे उसाची किंमत देता देतायची केंद्र सरकारने सांगितलं की परदेशात पाठवायचं नाही आणि पाठवायचं असेल तर त्याचं कर आणि जीएसटी आम्ही बसू आणि त्याचा परिणाम आज अनेक कारखान्यामध्ये त्यांच्या गोदावमध्ये हजारो ने लाखो साखरेची होती पाहिजे दुनियामध्ये आम्हाला साखर हा त्याच्यापास दुसरं काहीतरी करावं लागेल प्रधानमंत्री आहेत त्यांनी सांगितलं की साखरेपासून तुम्ही इथे करा चांगली कल्पना कर इथेनॉल करायचं कारखाने टाकले नवीन सुविधा केली इथे नची निर्मिती झाली इथे नल तयार झाले आणि असं बंदी घातली आता म्हणजे फासायचं नाही म्हणजे गमत आहे प्रधानमंत्री सांगतात इथे नर कदा प्रधानमंत्री सांगतात कारखान्याने नवीन दिसलेली काळजी पाहिजे प्रधानमंत्री सांगतात याला आमची परवानगी आहे आणि हे सगळं केल्याच्या नंतर त्याच्या बंधन घालतात आणि त्याचा परिणाम त्या कारखान्याच्या धोक्यावर इतरांच्या कारखान्याचं ओझं राहिले बँकेचं कर्ज आहे आणि त्याचा परिणाम आज उधाची किंमत ही देण्याची ताकद त्या ठिकाणी राहिलेली आहे याचा अर्थ आहे की ज्यांच्या हातात आहे त्यांना शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाण नाही आणि त्याचा परिणाम हात होतो एका बाजूने महागाई आहे दुसऱ्या बाजूनं वेकार्य आहे तिसऱ्या बाजूनं वर्षाचार आणि हे सगळं घडलं या देशामध्ये आणि हे घालवायचं असेल तर चुकीचे निर्णय जे घेतात त्यांना सत्तेपासून बाजूला करणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे आणि ते काम या ठिकाणी आज आपण केलं पाहिजे आज हे सरकार आहे काय सरकार विरोधकांना अध्यादित कसं आणता येईल आता सांगितलं या ठिकाणी शिवसेनेचे नेते राऊत साहेब त्यांनी टीका उफणी केली जनतेची मांडणी केली सामनामधून सरकारचं धोरण चुकीचं आहे कसं हे सांगितलं त्यांना तुरुंगात टाकलं काही महिने तुरुंगात शेतकऱ्यांच्या भाषणावर अनिल देशमुख गृहमंत्री जे राज्याचे त्यांनी काही मांडणी केली त्यांना एकूण सोबत तोडून आता इथं सामने नाही झारखंड नावाचं राज्य आहे आदिवासींचं राज्य तिथल्या मुख्यमंत्र्याला अंशाला द आणि गेल्या आठवड्यामध्ये दिल्लीच्या मुख्यमंत्र्याला तोडून टाकतो केजरीवाल हा एक चौदकाळी मुख्यमंत्री दिल्लीमध्ये त्यांनी जनतेच्यासाठी दवाखाने काढले जनतेच्यासाठी त्यांनी शाळा काढल्या आणि सवन हिंदुस्थानात आदर्श शाळा आदर्श दवाखाना कसा असतो हे बघायला लोक त्या ठिकाणी येतात असं मुख्य काम केजरीवालने केलं आणि आज तर केजरीवाल करूया तशाच काही नाही प्रधानमंत्र्यावर काही धोरणावर टीका केली होती हा तर केजरीवाल त्यांनी मागची निवडणूक केली ऐंशी आमदार अशा जागा होत्या त्यांच्याकडे त्यांच्या किती निवडून आल्या माहिती आहे ऐंशी मधल्या आठ्यात फक्त दोन जागा त्यावेळी विरोधी पट्टा नावे लागले म्हणजे अठ्ठ्याण्णव टक्के निकाल लोकांनी त्याच्या वाजून दिला एवढा लोकप्रिय मुख्यमंत्री आज सुरू जातात का प्रधानमंत्र्यांचं टीका होतो आज ही सवन सत्ता जी वापरली जाते ती विरोधकांना तुरुंगात टाकण्यासाठी केजरीवालांचे दोन मंत्री तुरुंग जातात ममता बॅनर्जी ज्या मुख्यमंत्री आहेत बंगलांच्या त्यांचे मंत्री तरुणात आहेत अनेक ठिकाणी लोकांचे प्रतिनिधी तुरुंगात टाकून एक प्रकारची भरवसाई या देशात सुरू केलेली आहे आणि त्यामुळं साहजिकच एक संकटाचं चित्र हा देशामध्ये दिसतं आणि हे आपल्याला बदलायचं हे बदलायचं असेल तर एकजूट असली पाहिजे आधी खात्री आहे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे असतील मी असेल काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात असतील आणखी आमचे नेते असतील या सगळ्यांना आज एकच येऊन एक प्रकारचं राज्याला आणि देशाला फर्यादा यंत्रणा उभी केली पाहिजे ही भूमिका आम्ही लोकांनी घेतली आणि ती आम्ही करणार आहोत तुम्ही असतात दिल्लीमध्ये वर्षभर पंजाबमध्ये हरियाणाचे शेतकरी दिल्लीच्या सीमे आंदोलन करतात एक वर्ष दिल्लीचा उन्हाळा भयंकर कडक असतो दिल्लीची थंडी भयंकर कडक असते पण या थंडीचा उन्हाचा विचार न करता एक वर्षभर काही हजार शेतकरी त्या ठिकाणी बसतात आणि शेतीवाल्याच्या किमतीचा प्रश्न त्या ठिकाणी मांडतात आजचं मोदी सरकार त्यांच्याकडे धमकून लागायला तयार नाही अशांच्या हाताचं सत्ता काढणं हे तुमचं माझं सगळ्यांची आवश्यकता आहे आणि ते करायचे असेल तर अनेक निकाल आपल्याला घ्यावे लागतील निवडणुका या जवळ आल्या हे सरकार निवडणुका नक्की कशा होऊन देतील याची आज खात्री वाचत नाही ज्याचा उल्लेख बाळासाहेबांनी केला की काँग्रेस पक्ष देशाचा महत्त्वाचा प्रश्न गांधी नेहरूंचा प्रश्न आज त्या पक्षाला लोकांच्या समोर जायचं असेल लोकांच्या समोर आपली मांडणी करायची असेल तर त्याची काही गोष्टी छापाव्या जातात प्रचार करावा लागतो सभा घ्या लाडस्पीकर बोलायला लागतं आणि त्यासाठी खर्च येतो तो खर्चच बंद करायचा म्हणून केला काय तर काँग्रेस पक्षाचं बँकेत असलेलं अकाउंट तेच वेळी बंद केलं आणि सवन त्यांचा व्यवहार हा बंद करून टाकतो आज काँग्रेस पक्षाचं अकाउंट त्यांनी थांबवलं उद्याच्याला त्याला तुम्ही भूमिका घेतली तर तुमचंही खातं ते बंद करतील आणि दोन पैसे कष्टाने तुम्ही मिळवले तो तुमचा वापरायचा अधिकार हा सुद्धा उद्ध्वस्त करतील एवढी चोखाची कर भूमिका आज या राज्यकर्त्याचे होते आणि म्हणून हा संकटाचा प्रसंग आहे इथे एकत्र झालं पाहिजे त्यांचा पराभव झाला पाहिजे आणि ते करण्याच्यासाठी ठिकठिकाणचे आघाडीचे उमेदवार शिवसेनेचा असेल काँग्रेसचा असेल राष्ट्रवादीचा असेल अन्य सरकारचा असेल तो विजय करणं हे तुमचं माझं काम या निवडणुकीमध्ये जे उमेदवार सुफिया तीनदा तुम्ही त्यांना मतांनी संधी दिली देशाच्या फायदे मिळवली पहिले दोन जे खासदार आहेत की ज्यांची उपस्थिती अठ्ठ्याण्णव टक्के आहे आणि सगळ्या महत्वाच्या गोष्टीवर त्या ठिकाणी मान्य करतात त्याच्यामध्ये तुमच्या खासदाराचं नाव देशात दोन आणि तुमच्यासाठी काम करणार एक नंबर तर एक नंबर मला कधी नंबर नाही असं काही काम करणारा तुमच्यामध्ये संपर्क ठेवणारा अशी व्यक्ती आज सगळ्यांच्या वतीनं आज तुमच्या सगळ्यांच्या समोर देवी यावेळी ती खून बदलली आणि ती खून सुतारीची आहे ती खून तुम्ही लक्षात ठेवा आणि स्वतःचा विक्रम करा एवढंच त्या ठिकाणी सांगतो अधिक बदलण्यासारखं खूप आहे पण पुढचे काही कार्यक्रम आहेत आणि या दोघांनाही मोबाईलला जायचं आहे पुन्हा एकदा तुला धन्यवाद साहेब मनपूरक धन्यवाद यानंतर आभार प्रदर्शनासाठी मी विनंती करतोय सन्मानिय सागर बाबा मिसाळ पुणे जिल्हा सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष सन्मानिय सागर बाबा मिसाळ आपण विनंती आहे आपण आभार प्रदर्शन करावं आज आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार सन्मानिय सुप्रसाद सुळे शेतकरी मेळाव्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक असं सरस स्वागत करतो आदरणीय साहेब आपल्याला हस्तांतरण करतायत साहेबांसाठी एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या महाराष्ट्राचा बुलंद आवाज अरे महाराष्ट्राचा बुलंद आवाज अरे महाराष्ट्राचा बुलंदावाज शरद पवार शरद पवार महाराष्ट्राचा बुलंदावाज शरद पवार शरद पवार खो सुप्रतऐे तुम्हा हम तुम्हारे खतो सुप्रत सुळे तुम्हा हम तुम्हारे देशाचा नेता कैसा हो शरद पवार कैसा हो देशाचा नेता कैसा हो शरद पवार कैसा हो अरे कोण आला कोण आला मोदी शहाचा बाप आला अरे कोण आला कोण आला मोदी शहाचा बाप आला देशाचा कैसा हो ਕਿੱਤੇ ਕਾ ਤੂੰ ਡੌਣ ਤਨਾਰੇ ਗਾਰੇ ਫਿੱਟੇ ਹਾਂ ਰਾਮਾ